राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार साहेबांनी कधीच भाजपच्या समर्थनाच्या प्रस्तावाला मंजुरी दिली नाही. त्याच्यामुळे जो दावा ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेलांनी केला तो पूर्ण चुकीचा आहे, खोटा आहे. आणि स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मन ऐकून घेणं मला वाटतं सर्वांचंच कर्तव्य असतं. ते कर्तव्य पवार साहेबांनी पार पाडलं, परंतु प्रस्ताव हा पूर्णपणे अनदेखा केला, प्रस्तावाला मंजुरी दिली नाही आणि भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा कधीच पवार साहेबांनी निर्णय घेतला नाही. निर्णय कोणी घेतला? निर्णय घेतला अजित पवारांनी, निर्णय घेतला प्रफुल्ल पटेलांनी, निर्णय घेतला भुजबळ साहेबांनी, निर्णय घेतला वळसे पाटलांनी आणि इतर अजून काही लोकांनी, हसन मुश्रीफांनी निर्णय घेतला, इतर काही अनेक लोकांनी असे निर्णय घेतले. त्याच्या मागे त्यांच्या वैयक्तिक कारणं होती. त्यांनी जरी सांगताना असं सांगितलं असेल की आम्हाला विकासासाठी सरकारबरोबर जायचंय, भाजपसोबत जायचंय, तरी ते कारण Maharashtra च्या जनतेला पटणारं नव्हतं. व्यक्तिगत कारणं होती, ही सगळ्यांना माहिती आहे. आणि आपण आता पाहतच आहात की अनेक प्रकरणातून, दोषारोपातनं अनेक लोक मुक्त झाल्याचं आपल्याला आता जवळपास पाहायला मिळतंय. त्याच्यामुळे पवार साहेबांचं नाव घेऊन लोकांना संभ्रम निर्माण करणं हे जे काम प्रफुल्ल पटेलांनी सुरू केलेलं आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांनी ते तातडीने थांबवलं पाहिजे. तुम्ही वास्तविक पवार साहेबांच्या विचारांना तिलांजली देऊन भारतीय जनता पार्टीसोबत गेलात, याचाच अर्थ पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून तुम्ही स्वतःचा वैयक्तिक फायदा करण्यासाठी भाजपच्या सोबत बसलात. त्याच्यात Maharashtra चं कुठलंच हित नव्हतं, हे आता जनतेच्या समोर आलेलं आहे.